नमस्कार, मी विवेक वेलणकर, अध्यक्ष सजग नागरिक मंच pune. Pune महापालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स विभागाने सध्या धडाका मोहीम लावली आहे प्रॉपर्टी टॅक्स वसूल करण्यासाठी आणि ते चांगलं पण आहे. म्हणून मी गेल्या सोमवारी त्यांच्याकडे गेलो होतो की बुवा तुमच्याकडे 1 कोटीच्या पेक्षा जास्त ज्यांचा प्रॉपर्टी टॅक्स थकलेला आहे अशा लोकांची मला यादी पाहिजे आणि किती प्रत्येकाकडे टॅक्स थकलाय त्याची माहिती द्या. त्यांनी मला दिली, प्रामाणिकपणे 2 दिवसात माहिती दिली आणि ती माहिती फार भयंकर आहे. ती असं दाखवतीये की pune महापालिकेच्या या 1 कोटीपेक्षा जास्त थकबाकी असणारे 1746 लोक आहेत फक्त. आणि म्हणजे pune महापालिकेत जे काही 7-8 लाख टॅक्स प्रॉपर्टीज आहेत त्यातले 1746 लोकांनी 1 कोटीपेक्षा जास्त टॅक्स थकवलाय आणि त्याची रक्कम आहे 5182 कोटी. Pune महापालिकेचं दरवर्षीचं प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शन साधारण 2000 कोटी रुपयांचं आहे. लक्षात घेतलं तर 2.5 वर्षाची प्रॉपर्टी टॅक्स एवढी थकबाकी तर फक्त 1746 लोकांकडे आहे. मग त्याचा जेव्हा त्यांनीच मला अनालिसिस सांगितलं काय आहे ते, त्यात असं दिसतंय की त्यातले 2427 म्हणजे जवळपास निम्मी रक्कम ही फक्त मोबाईल टॉवर्सची थकबाकी आहे. आता मोबाईल टॉवर्सना यांनी जी प्रॉपर्टी टॅक्स लावलाय तो त्यांना मान्य नाही म्हणून काही वर्षांपूर्वी ती लोक कोर्टात गेली आहेत. आता कोर्टात जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर केसेस म्हणजे 1000 मोबाईल टॉवर्सच्या केसेस 2427 कोटी रुपयाची रक्कम, तर महापालिकेच्या विधी विभागाने तिथे एक विशेष काउन्सिल लावून वेळेला 4-5-50 लाख खर्च करून हायकोर्टाच्या निदर्शनास आणायला पाहिजे की साहेब या सगळ्या केसेस एकत्र चालवा आणि लवकरात लवकर चालवून याचा निकाल द्या, कारण एका स्थानिक स्वराज्य संस्थेचे 2500 कोटी अडकलेत. पण आमचा विधी विभाग काहीही करत नाही, त्यामुळे त्यांना कशाची घाई नाही, त्यांना कशाची घेणं देणं नाही, हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे विधी विभाग आणि मालमत्ता कर विभाग यांनी एकत्रितपणे एक सेल स्थापन करून किमान पुढच्या 6 महिन्यामध्ये या केसेस निकाली काढण्यासाठी खास प्रयत्न केले पाहिजेत. फार मोठ्या प्रमाणावर रेव्हेन्यू त्यातनं महापालिकेला मिळेल. पण त्याच्याशिवाय सुद्धा आणखीन 94 केसेस कोर्टात आहेत की ज्या मोबाईल टॉवर्सच्या नाहीत, पण त्याची सुद्धा रक्कम 988 कोटी म्हणजे 1000 कोटी रक्कम त्याची सुद्धा आहे. मग याही केसेसचा लवकर निकाल लागला पाहिजे. त्यातल्या 2 केसेसमध्ये 550 कोटी अडकलेत, फक्त 2 केस. म्हणजे महापालिकेचा विधी विभाग करतोय काय हेच यातनं आपल्याला लक्षात येत नाहीये. त्याशिवाय जर तुम्ही याचा अंदाज बघितलात तर 193 केसेस डिस्प्युटेड म्हणून दाखवल्या आहेत, म्हणजे महापालिका आणि तो थकबाकीदार यांच्यामध्ये डिस्प्यूट आहे आणि त्याच्यात अडकलेली रक्कम 561 कोटी रुपयांची आहे. आणि त्याच्यामध्ये कोण कोण येतो, त्याच्यामध्ये संरक्षण खातं आहे, त्याच्यामध्ये आयसर म्हणजे पुण्यातली जी संस्था आहे, मोठी सरकारी संस्था ती आहे, त्याच्यामध्ये पाटबंधारे विभाग आहे, त्याच्यामध्ये BSNL आहे, त्याच्यामध्ये MSEB आहे, त्याच्यामध्ये PMPML आहे, असे सगळे सरकारी विभाग सुद्धा त्याच्यात आहेत. त्याकरता 3 वर्षापूर्वी एक पत्र प्रॉपर्टी टॅक्सच्या विभागांनी पाणी खात्याला दिलं होतं की बाबा आपण दरवर्षी 100-125 कोटी रुपये पाटबंधारे खात्याला पाण्याचं बिल देत असतो, त्या बिलामधनं ही रक्कम ऍडजस्ट करा. आज तक आहेत त्या पत्रावर पुण्याच्या महापालिकेच्या पाणी विभागांनी काहीही केलेलं नाही. MSCBची बिल आपण देत असतो, त्याच्यातनं तो प्रॉपर्टी टॅक्स ऍडजस्ट होऊ शकतो. BSNLचं बिल महापालिका देते, त्यातनं ऍडजस्ट होऊ शकतं. पण सर्वसामान्यांच्या घरापुढे बँड वाजवायचा आणि या मोठ्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं हे अत्यंत चुकीचं आणि वाईट आहे. आणि त्यामुळे आयुक्तांकडे आमची मागणी आहे, त्याचप्रमाणे प्रॉपर्टी टॅक्सच्या विभागाच्या प्रमुखांकडे पण मागणी आहे की तुम्ही सगळं कॉन्सन्ट्रेशन, तुमचं सगळे श्रम, सगळे एफर्ट्स या 1746 लोकांवर कॉन्सन्ट्रेट करा की ज्यातनं मोठा रेव्हेन्यू महापालिकेला रिअलाइज होऊ शकतो. TV10चे मनापासून आभार.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.